सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे पैठण. आवक तीन हजार पाचशे दोन क्विंटलची. कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर. आवक सहा हजार सातशे सत्तावन्न क्विंटलची. कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार एक रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. आवक तीन हजार पाचशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार अठ्ठ्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे दहा रुपये. पुढची बाजार समिती आहे पारनेर. आवक चार हजार आठशे ब्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.